श्री क्षेत्र पैठणचे शांतीब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या गुरुवार दिनांक 20 मार्च रोजी होत असलेल्या नाथषष्ठी सोहळ्यासाठी उभ्या महाराष्ट्रातून वैष्णवांचा मेळा संत एकनाथ महाराजांच्या सोहळ्यासाठी दिंडी पालख्यांच्या माध्यमातून ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता दर कोस दर मुक्काम करीत दर्शनासाठी जात असून शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे राहुल महाराज गरड यांच्याकडे आज मोठ्या प्रमाणात वैष्णवांचा मेळा दुपारच्या भोजनासाठी विसावला होता. बीड जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील निमगाव येथील स्वामी जनार्दन महाराज गुरु निगमानंद महाराज श्री क्षेत्र मच्छिंद्रगड संस्थांचा पालखी सोहळ्याचे ग्रामस्थांनी व भजनी मंडळांनी वाजत गाजत स्वागत केले.
रामकृष्ण हरी. भानुदास एकनाथ. धन्य धन्य एकनाथा, तुमचे पायी माझा माथा, दासोपंतांचा विमान गेला होताची दर्शन. नाथरायांचं वारकरी संप्रदायामध्ये अनन्य साधारण असणारं महात्म्य. या वारकरी संप्रदायांचं वैशिष्ट्य की पंढरीची वारी वारकऱ्यांसाठी जशी विशेष ठिकाणी असते, त्याच पद्धतीने संतांच्याही वारीचं विशिष्ट असतं. आणि याच अनुषंगाने शांतीब्रह्म संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांचा असणारा जलसमाधी उत्सव म्हणजे नाथषष्ठीचा उत्सव भारतभरामध्ये वारकरी संप्रदायामध्ये अग्रगण्यतेने स्थान प्राप्त करतो. म्हणून सर्व वारकरी आपल्या गावी, आपल्या संस्थांवरनं, आपल्या देवस्थानावरून दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून पैठणला वारीसाठी येत असतात. आणि याच वारीच्या वाटेवरती लागणारं आमचं गाव म्हणजे श्री क्षेत्र बालमटाकळी. अनेक दिंडे, अनेक सोहळे या गावातनं आज असणाऱ्या चतुर्थीच्या दिवशी पैठणकडे प्रस्थान करतात. लगभग 12 दिंडी सोहळ्याचं असणारं बालमटाकळी गावामध्ये आगमन होतं. या सगळ्या सोहळ्याची व्यवस्था माझ्या गरड पाटील कुटुंबियाच्या माध्यमातून, त्याच पद्धतीने सबंध बालमटाकळी ग्रामस्थ, विशेष करून महिला मंडळ यांच्या विशेष सहकार्याने हा सबंध कार्यक्रम पार पडतो. अनेक दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून वारकरी दोन घास घेतात, विश्रांती घेतात. यातच आम्ही असं समजतो की पंढरीराया अनेकांच्या मुखाच्या माध्यमातून तृप्त होतोय आणि नाथरायांना खऱ्या अर्थाने प्रसाद प्राप्त होतोय. नाथरायांचरणी हीच प्रार्थना, पिढ्यानपिढ्या आणि युगानुयुगे आम्हा कुटुंबियांना आणि ग्रामस्थांना ही वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी प्राप्त हो. भानुदास एकनाथ.
आबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाहू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाहू, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, आ आ आ आ आ एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, आ, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तिरी, आहे भीवरेच्या तिरी, आहे भीवरेच्या तिरी. पंढरीनाथ भगवान.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.